गुड मॉर्निंग मंडळींनो. सकाळीच वाईच परड्यातून फेरी मारून येऊया, बघूया किती आंबे मिळतात ते. माझ्या आधी कोणतरी जाऊन इला असात, तरी पण बघूया. हा बघा, एक मिळालो. असे परड्यात फिरायचा, मग दोन तीन, दोन तीन, चार पाच असे मिळतात, पण मध्ये मध्ये फेरी मारूची लागता. अजून एक गावलो. अशी आपल्याक आज तीन आंबे भेटले सकाळीच. आंब्याची साठा.
आंब्याच्या साटांची मालकीण
रजनी परुळेकर.
ही बघा, ही आमची आत्ते. तिना साठा घातल्यानच आणि ती प्रत्येकाक, म्हणजे मुंबईक त्यांच्या घराक कोण येतली त्यांका ती साठा देतली. तर तुम्ही आवर्जून त्यांच्या घरी भेट देवा, मग तुमका ती आंब्याची साठा भेट देतली.
होय ना गे?
तिने आता मोटळी बांधल्याना.
हसता म्हणजे देतली.
मुंबईची भेट.
तयार झालेले आंबे काढूया वायच. पडलेले वेगळे आणि घळातून काढलेले वेगळे असे ठेवतात. आंबे काढता तो माझो भाव हा.
गोटी आता, गोटी आता चढणार.
एक डोक्यावर आहे.
तिथे, तिथे पुढे.
गो सोयन काढा.
होय, काढते, बघू, ट्राय करते.
आंबे काढू घेत.
शिकायचा.
शाबास, दाखव.
काढ पुढचे.
नाही, नाही, तू स्वतः काढतेस ते.
कैलं काढते, थांब.
बघू दे ती. हे सरडे प्रकार. सरड्यासारखं चढलो हा. चलो, आता दुसऱ्या झाडात जाऊया. हळू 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 हळू, तोडू नकोस ती फांदी.
बाबा, पडला, भाऊ पडला ते काय नाही. फांदी तोडू नको.
आंबे तर वेगळे पुढच्या वर्षी ते का.
सरडो.
ह्यो सरडो प्रकार हा आंबे काढूचो. हे तात्यांनी शिकवलं नाही आता का?
काटे विटे लयच चढले तरी झाडा. हे बा, आई जाऊ.
हे सरडो.
सार्वजनिक. सार्वजनिक.
आता काढतायत ते.
सार्वजनिक.
चोर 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 मचाए शोर. काय गो, काय करतो?
काढलेले आंबे वाईच लावतो.
काढून आणलेले आंबे जे आधी असतं ते आधी मोठे मोठे बाजू काढून घेतो आणि छोट्या फळांचे वेगवेगळे वाटणी करतो. आणि मग आजोबा आमचे तीन होते, म्हणून तीन आजोबांप्रमाणे तीन वाटणे करून घेतो. आणि त्याच्यातून कोणाक देवचे असतात ते देतात, म्हणजे बहिणींका, मुलींका, जावयांका, नंदेंका असे.
वाटणी केलेले आंबे मगेन ते आडीत घालायचे, पिकवायचे, मग खायचे. आडीत घातलेलो आंबो जास्त गोड लागता आणि त्याची वेगळीच चव असता. पण त्या निंबारात आंबे काढूचे म्हणजे बापरे, नको जीव होता. मोजमापणी पण नीट करूची लागता, म्हणजे मोठो व्यवस्थित तिघांका येवको यो, मग मीडियम आकाराचो पण तिघांका व्यवस्थित येवको यो, त्याच्यापेक्षा छोटो नीट येवको यो. हे बघा, तुम्ही आता बघतच असाल. अशा प्रकारे वाटणी करूची लागता. आता भेटूया डायरेक्ट संध्याकाळी.
आमच्या आई पप्पांची अॅनिव्हर्सरी हा, तर आज आम्ही आंब्याचं डेकोरेशन केलं.
त्यात ताडी पप्पांसाठी.
आणि पप्पांसाठी ताडी आणलो.
आणि नंतर ते ताडीचा एक व्हिडिओ होऊ द्या. कोकणात दिल्यावर ताडी नाही केलं तर काय केलं?
ताडीचा व्हिडिओ मी पिणार एकटा.
गावचो बड्डे असं असता. डेकोरेशन बलूनचा नसता, आता आंब्यांचा असता. कोकणातला.
ही आमची वहिनी, मोठ्या काकांची सून.
येऊन दे जरा, थोडं तरी फ्रेश वाटा.
ही आमची आत्ते. ही माझी वहिनी. ही पण माझी वहिनी, अनंत काकांची सून.
आता ये बाबू, ये. थांब, थांब, थांब. थांब, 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 थांब. हा. बस झालं, बस.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. Bye bye. Konkan आपलंच असा.